मुंबईत भाजपातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर, आशिष शेलारांसमोरच भिडले कार्यकर्ते. अहमदाबाद विमान अपघाताची उच्चस्तरीय चौकशी, सरकारकडून विशेष तज्ज्ञांची टीम स्थापन. अहमदाबादच्या विमान दुर्घटनेत दोनशे पासष्ट जणांवर काळाचा घाला, डीएनए टेस्टद्वारे मृतांची ओळख पटवण्याचे प्रयत्न. एअर India करणार एकशे वीस मिलियन डॉलर्सचा क्लेम, विमानाचं नुकसान आणि प्रवाशांच्या मृत्यूसाठी दावा. पंतप्रधान मोदींकडून दुर्घटनास्थळाची पाहणी, अधिकारी आणि मंत्र्यांसोबत घेतली बैठक. अपघातात बचावलेल्या एकमेव जखमीची पंतप्रधानांनी घेतली भेट, अपघाताच्या वेळेस सीटसह बाहेर फेकला गेल्यानं जीव वाचल्याची माहिती. नाशिक भाजपाच्या पस्तीस पदाधिकाऱ्यांचे सामूहिक राजीनामे, बडगुजरांच्या संभाव्य प्रवेशामुळे नाराजी. आषाढी वारीनिमित्त पंढरपुरात दहा जुलैपर्यंत व्हीआयपी दर्शन बंद, भाविकांना सुलभ आणि जलद दर्शन देण्याचा प्रयत्न.